कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी स्पेशल हटके करूया असं नेहमीच म्हणते. आज तसंच पावसात भिजत भिजत काहीतरी स्पेशल करायसाठी आले. आपले काही स्पेशल मैत्रिणी आहेत, त्यांच्यासोबत काही स्पेशल मित्र आहेत आणि ह्या सगळ्या स्पेशल लोकांनी एक स्पेशल ganesh utsav करायचा ठरवलेला आहे. सो काय आहे हा स्पेशल ganesh utsav, काय आहे ही स्पेशल स्पेशल गोष्ट, काय इतकं स्पेशल स्पेशल म्हणते ते कळणार आहे तुला. चल पाहूयात. तर जसं मी म्हणाले की पावसाची न पर्वा करता आपण इथपर्यंत पोहोचलो, कारण आपले काही मैत्रिणी, मित्र आणि आपला ganpati bappa इथे विराजमान झालाय. तर आपले खास फ्रेंड्स आपल्या सोबत आहोत. किरण यांना भेटलोय, प्रतीक्षा यांना भेटलोय, आज आपली अजून एक खास मैत्रीण सुद्धा सोबत आहे. सो एकतर ganpati bappa morya म्हणत छान सुरुवात आपण करतोय, पण काहीतरी खास आज केलंय. सो कसा आनंद होता, कारण की काहीतरी वेगळं तयार केलंय. सो कसा होता हा सगळा आनंद, हे सगळं एक्सपिरियन्स कसा होता?
अं, पहिला तर प्रथम तर मी ई कॉम एक्सप्रेसवाल्यांचं धन्यवाद अ, सांगेन आणि सुमित सरांचं पण धन्यवाद, कारण प्रत्येक वेळी त्यांनी मला हा ganpati उत्सवामध्ये सामील होण्याचं खूप म्हणजे त्यांनी चान्सेस दिले.
हम्म. हम्म.
As a I am a transgender activist sir, त्याच्यामुळे हा इश्यू नेहमी समाजामध्ये राहिलेला आहे.
I know. हम्म.
आता कुठेतरी चेंजेस होत आहेत किंवा बदल होत अ, चाललेले आहेत, परंतु अजूनही तेवढी विज ॲक्सेप्टन्स आणि विजिबिलिटी नाही आहे, तेवढा प्लॅटफॉर्म आम्हाला भेटत नाही आहे.
हम्म. ॲक्सेप्टन्स नाहीये. हम्म, हम्म, हम्म. राईट.
आणि आम्हाला असं वाटतं की कधी कधी सुट्टीचा दिवसच असतो, कारण आम्हाला पण खूप इच्छा असते की मंडळामध्ये मोठ्या मोठ्या जाऊन अ, ganpati बघावे किंवा you know सर्वांबरोबर जे इतर आपण म्हणतो की जनरल पॉप्युलेशन जसं काही साजरा करते सण, तसंच आम्हालाही वाटतं.
हम्म. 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 हम्म.
पण कुठेतरी लोकांच्या नजरा, कुठेतरी नॉन ॲक्सेप्टन्स असतं, त्याच्यामुळे भीती असते की आम्ही जाऊ की नको जाऊ.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही खूप असं एक मनामध्ये फील असतं. पण आता तर कुठे कुठे हे सगळं चेंजेस होत आहेत. अ, सरांसारखे ॲक्टिव्हिस्ट आहेत किंवा तुमच्यासारखे जे जर्नलिस्ट आहेत, ते म्हणजे ह्या गोष्टींना कुठेतरी वाचा फोडतायत आणि आम्हालाही तो संधी मिळते.
राईट.
त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा one thousand one boxes use करून एवढा भव्य असा बाप्पा अ, मला वाटतं बनवला आहे.
येस.
तर बाप्पाचरणी हीच प्रार्थना करेल की ह्याच्यापुढे समाजामध्ये नो जेंडर राहिलं पाहिजे आणि सर्वांना समान हक्क, सर्वांना समान प्रेम आणि प्लॅटफॉर्म ऑपॉर्च्युनिटी भेटल्या पाहिजे.
नक्कीच. आणि बाप्पा चरणी खूप सुंदर मागणं मागितलंय की जेंडर इक्वॅलिटी ज्यासाठी आज सगळीकडे बोललं जात आहे, ज्याच्यात खरंच फोकस असणं गरजेचं आहे, तिथे अ, त्यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि I am sure Bappa ऐकणार आहे. अ, त्याचसोबत प्रतीक्षा आहे. प्रतीक्षाला आपण याआधी सुद्धा भेटलेलो आहे, किरण सरांना याआधी सुद्धा भेटलेलो आहोत. सो प्रतीक्षा छान मज्जा पिंकचा पिंक कलर घालून आलेली आहे. अ, प्रतीक्षा, कसा होता हा एक्सपिरियन्स? छान तू गातेस, नाचतेस, ड्रॉइंग करते, हे सगळं बघितलंय. आज आता तुझ्यातली ही छुपी कला सुद्धा बाहेर आलेली आहे. सो कसा होता एक्सपिरियन्स आणि मग किरण सर तुम्हाला सुद्धा कसं वाटलं, काय होता हा सगळा अनुभव?
अनुभव खूपच छान होता. कागदी हे जे बॉक्स असतात त्यापासून आम्ही आज ganpati तयार करण्याचा प्रयत्न केला आणि सुमित सरांच्या मदतीमुळेच आम्ही हे सगळं करू शकलो. त्यांच्याच डोक्यात असं काहीतरी विचार येतात, त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो.
अ, नक्कीच. किरण सर, कस कसं होतं सगळं फील आणि कधी कळलं की असं काहीतरी करायचंय?
मला
I am sure सांगितलं सांगितलं इन असाल तुम्ही सगळे, पण काय पहिली रिॲक्शन काय होती?
नाही, एक चार पाच दिवसापूर्वी सुमितदादाचा फोन आला की आपल्याला असं असं ganpati तयार करायचा. तर I was very excited, कारण काहीतरी वेगळं करायला मिळतं आणि त्याच्याबरोबर काम करताना नक्की काहीतरी छान करायला मिळणार आहे ही खात्री असते.
हम्म.
त्यामुळे हे एक हजार बॉक्सेस आहेत पुठ्ठ्याचे, त्या बॉक्सपासून आम्ही हा ganpati तयार केला. दरवेळेला काय होतं की आमच्यासारखे जे व्हीलचेअरवर दिव्यांग असतात त्यांना ganpati बाप्पापर्यंत जाताच येत नाही.
हम्म.
त्यामुळे नेहमी जे आम्हाला लांबूनच ganpati बाप्पाचे दर्शन घ्यावे लागतात. पण आज ganpati बाप्पाची एक कलाकृती तयार करताना आपला हातभार लागला, मला वाटतं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि बाप्पाच्या ब्लेसिंग्स आहेत.
हम्म.
त्यामुळे खूप सुंदर ही कलाकृती करताना अनुभव आला आणि इकॉम एक्सप्रेसचे मी आभार मानतो की त्यांच्या या पुढाकारामुळे ही संधी आमच्यासारख्या माणसांना मिळाली आणि बाप्पाच्या ब्लेसिंग आपल्या सर्वांवर असो आणि सगळ्यांचं भलं हो हेच मागणं मी मागतो.
नक्कीच. पण त्याचसोबत तुम्ही सुद्धा काहीतरी छान सुरमय आणलेलं आहे आमच्यासाठी. म्हणजे बाप्पा तर आलाय, पण तुम्ही तुमची जी दुसरी साईड आहे, जी तुमची कला आहे, त्याच्यातून काहीतरी आमच्यासाठी खास घेऊन आलायत. बाप्पा निमित्त काहीतरी खास गाणी आहेत असं मला कळलेलं आहे. सो ते काय आहे ते सुद्धा या निमित्त सांगितलं तर सोन्याहून पिवळं होईल.
नक्कीच, खरंच तुम्ही याबद्दल उल्लेख केला हे मला फार आवडलं. ganpati बाप्पाची फार सुरेल आणि सुंदर दोन गाणी मी यावर्षी केलेली आहेत, जे रंगगोपाल प्रोडक्शनच्या माध्यमातून ह्या दोन गाण्यांचं काम माझ्याकडे आलं होतं.
हम्म.
ती गाणी मी कंपोज केली आहेत. एक पहिलं गाणं आहे गुलाल उधळीत यावे गणेशा, जे ganpati बाप्पाच्या स्वागतासाठी आपण आतुर असतो आणि जो उत्साह असतो तो सर्व उत्साह सुरांच्या माध्यमातून आणि मंदार आपटेसारखा सुप्रसिद्ध स-, गीतकार आणि संगीतकार, गायक आणि संगीतकार यांच्याबरोबर मला काम करता आलं.
हम्म. हम्म.
त्या माझ्या स्वरांना, माझ्या सुरांना त्यांचा स्वर लावला, ही फार मोठी गोष्ट आहे. तर खूप सुंदर असं हे गाणं झालेलं आहे, गुलाल उधळीत यावे गणेशा. तुम्ही नक्की ऐकू शकता रंगगोपाल प्रोडक्शन या चॅनलवर आणि सगळ्या ऑडिओ प्लॅटफॉर्मवर हे गाणं अवेलेबल आहे. त्यानंतर दुसरं जे गाणं आहे ganpati माझा ganpati, हे गाणं सूर नवा ध्यास नवा फेम गायिका आहे श्वेता ठाकूर हिच्या आवाजात मी रेकॉर्ड केलेलं आहे.
हम्म.
ते सुद्धा सर्व ऑडिओ प्लॅटफॉर्म आणि रंगगोपाल प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की हे गाणं बघा आणि मला सांगा, मला आवडेल तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला की कसे हे छान गाणी झाले आणि बाप्पांना अशी शांत करणारी एकदम सुंदर गाणी ना कानांना आपल्या तृप्त करतील, मधुर वाटेल अशी गाणी मला पण बाप्पांना पण आवडतील आणि तुम्हाला सुद्धा आवडतील अशीच गाणी करण्याचा प्रयत्न एक केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर नक्की हा प्रयत्न तुम्हाला आवडतोय सध्या तरी, कारण खूप सारे व्ह्यूज आणि कमेंट्स मिळतात.
हम्म.
त्यामुळे बाप्पाच्या ब्लेसिंग आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांच्या ब्लेसिंग माझ्याबरोबर आहे. Thank you.
So so आपले हे सगळे फ्रेंड्स यांनी छान छान मस्त मस्त बाप्पा बनवलेले आहेत, खूप छान गप्पा मारायच्या आहेत. अजूनही आपले बरेच बाल मित्र मैत्रिणी सुद्धा आहेत, सुमितशी सुद्धा गप्पा मारतोय. त्यामुळे प्रतीक्षा, किरण आणि Sridevi, thank you so much. पुन्हा पुन्हा भेटत राहू, पुन्हा छान छान असं काहीतरी करत राहू. Thank you so much.
नक्की thank you.
Thank
Thank you.
Thank you.
you so much. Ganpati Bappa.
Morya.
Morya.
काहीतरी खास करणार आहोत, गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यामुळे काहीतरी विशेष करणार आहोत आणि काही आपल्या खास मैत्रिणी आणि मित्र भेटणार आणि आपला एक हक्काचा माणूस सुद्धा आहे त्यांच्याबरोबर, तो म्हणजे सुमित. सो सुमित, पुन्हा एकदा काहीतरी नाविन्यपूर्ण करतोयस, पुन्हा एकदा काहीतरी छान छान करतोयस.
आ जाओ, आ जाओ.
कसं जुळून आलं सगळं आणि या सगळ्या टोळीला घेऊन कसा होता सगळा एक्सपिरियन्स?
अ, मला असं वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात मोठा जो फेस्टिवल आहे तो गणपती फेस्टिवल आहे आणि अ, गणपती अ, म्हटल्यानंतर सगळे लोक खूप आनंदी असतात. अ, अशा वेळेला अनेक लोकांना फक्त सुट्टी असते, ती सुट्टी असू नये म्हणून माझं असं दरवेळेला अ, एक हट्ट असतो किंवा आग्रह असतो ह्या सगळ्या मुलांना घेऊन काहीतरी करण्याचा. गेल्या अनेक वर्षांपासनं मी अ, ह्या अ, विशेष मुलांच्या शाळेला जोडलं गेलेलो आहोत आणि अ, गेले अनेक वर्ष आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गणपती करतोय. यंदाच्या वर्षी हा ई कॉम एक्सप्रेसमुळे योग आला की ज्यात आम्ही बॉक्सपासनं गणपती तयार केलेले आहेत. खरं तर अ, हा गणपती तयार करण्याचं मेन कारण असं आहे की अ, त्यांचं एकतर नव्याने पुन्हा एकदा आगमन होतं ह्या सगळ्या अ, क्षेत्रामध्ये आणि हे सगळं होत असताना त्यांचा जो थॉट आहे की आपण लोकांपर्यंत पोहोचतो एक विशेष हॅपीनेसचं गिफ्ट घेऊन आणि ते गिफ्ट देण्याचं ते काम करत असतात आणि करतायत. आणि मला असं वाटतं बाप्पा पण तसाच आहे की सगळ्यांसाठी येतो तोच सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो आणि विविध रूपामध्ये त्याच्याकडनं एक आशीर्वादारूपी ब्लेसिंग्स किंवा गिफ्ट्स घेऊन येतो असं मला वाटतं आणि ते कुठेतरी आम्ही जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अं, आज हा गणपती बघत असताना किंवा करत असताना एकतर ही सकारात्मक ऊर्जा सगळ्यांमध्ये होतीच, प्लस ढोल ताशांवरती नाच त्यांनी सगळ्यांनी फेर धरले, त्याचप्रमाणे इथल्या सगळ्या ऑफिस स्टाफनी एकत्र येऊन खूप छान पद्धतीने कॉपरेट केलं. मला असं वाटतं की कुठेतरी फेस्टिवल हा आनंद वाटून घेण्याचा आहे आणि तो इथे या निमित्ताने दिसला. आणि अं, खरं तर अं, मला नेहमी असं वाटतं की आपण एखाद्या विशेष अं, गोष्टींसाठी काम करत असताना काय होतं की अं, दुर्लक्ष होतं, म्हणजे आमच्या सगळ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. पण चैत्राली, thank you, तू दरवेळेला अशा वेळेत वेळ काढून, म्हणजे एकतर तुझं खूप बीट वेगळं आहे, तू एंटरटेनमेंट करतेस आणि त्यात आमच्यासारख्या अशा बॅकस्टेज आणि अनसीन हिरोजना तू स्टेजवर आणण्यासाठी एवढी मेहनत करतायत. I am so thankful to you. आणि खरं तर हे गणपतीच्या आशीर्वादामुळेच होत असेल असं मला कायम वाटतं. आणि तू इथे आलीस आणि आमचा हा सगळा उपक्रम पाहिलास त्याबद्दल खूप खूप thank you.
Thank you तुला म्हटलं पाहिजे खरं तर सुमित, कारण काय अट्टाहास हाच असतो की ही छान अ, मस्त मस्त आपले जे काही छान छान मुलं आहेत त्यांना घेऊन, आपल्या मैत्रिणींना घेऊन काहीतरी छान छान करत असतो. आणि जेव्हा आपल्याला कळलं Majja Pink ही हक्काची मैत्रीण आहे, मैत्रीण म्हणून या सगळ्या मुलांना आपण आज भेटतोय आणि त्यांचा काहीतरी छान छान अ, प्रयत्न त्यांनी जो केलेला आहे तो पाहतोय. ganpati bappa वेगवेगळ्या रूपात आपल्याकडे येत असतो आणि जेव्हा तो घरी विराजमान होतो तेव्हा या सगळ्यांच्या हातून तो यंदा असा विराजमान झालाय. सो ते पाहायचं होतं, ते तुम्हाला दाखवायचं होतं. सो आपल्याबरोबर ही सगळी मंडळी आहेत, त्यांना विचारूया की कसं वाटलंय. सो कसं मस्त वा- मजा आली बाप्पा करताना?
हा.
किती वेळ लागला? खूप वेळ लागला. तुला कसं वाटलं?
मस्त.
काय आवडलं बाप्पाचं? कुठला वाला काय करायला आवडलं बाप्पाचं? कुठला बॉक्स लावताना मज्जा आली खूप?
बोल, कसं बॉक्स केलास तू?
अशा आणि अशा आणि अशा.
हा, अरे वा, किती छान.
हम्म.
अ, कसं वाटलं?
मजा आली. आम्ही बॉस चिकटवला आणि न लावला आम्ही ते ते लाईनीत वरती न सुमित सर आम्हाला सांगत राहिले कसं लावायचंय.
अच्छा. सो काही पेरेंट्स आहेत. अ, अनेकदा अ, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो आणि अ, आपली हे जे स्पेशल मुलं आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कायम एक वलय असतं आणि कितीही म्हटलं एक्सेप्टन्स आहे, कितीही म्हटलं तरी कुठे ना कुठे ती थोडी थोडीशी एक हे असते त्यांच्याकडे, कधी कधी दया दया म्हणून पाहिलं जातं हे ते. पण जेव्हा सुमित सारखे लोक असे पुढे येतात आणि त्यांना काहीतरी करायला भाग पाडतात, काहीतरी त्यांच्यामधली जी छुपी कला ती बाहेर, तेव्हा एक पेरेंट म्हणून कसं वाटतं?
खूप छान वाटतं सर. दरवर्षी आम्हाला अशीच वेगवेगळ्या प्रकारचे ganpati bappa तयार करायला आमच्या मुलांना बोलवतात. आम्हाला एवढा आनंद वाटतं ना की आमच्या मुलांकडून, म्हणजे ज्या ज्या मुलांना काही समजत नाही त्या मुलांकडून ह्या देवाची म्हणजे एवढी चांगल्या प्रकारे सर त्यांच्याकडून करून घेतात ना, ते आम्हाला खूप फार आवडतं. आणि असं सुमित सर आमच्या म्हणजे प्रत्येक ह्याला सर आम्हाला पुढे पुढे आमच्या पोरांना करत असतात, म्हणून आम्हाला खूप आनंद होतो. म्हणून आम्ही सुमित सर आणि सुमित सरांच्या या टीमला खूप खूप धन्यवाद करतो सर, की आमच्या मुलांना असंच तुम्ही सहकार्य करा आणि वेगळ्या वेगळ्या म्हणजे पद्धतीने सर खूप चांगलं शिकवतात. म्हणजे घरा घरी पण मुलं आहे ना, मग काय वेस्ट असं असेल ना, मग सरांनी असं सांगितलं ना, मग ते करत बसतात. ते आम्हाला खूप आवडतं.
नक्कीच. आणि हे बोलताना त्यांचे डोळे थोडेसे पाणावले आणि त्यातूनच बऱ्याच व्यक्त झाल्या. अजून काही पेरेंट्स आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया, जेव्हा आपली ही मुलं असं काहीतरी छान छान करतात तेव्हा आई म्हणून कसं वाटतं?
आई म्हणून म्हणजे खूप अ, छान वाटतं, कारण अ, आमच्या मुलांना त्याच्यातलं काही येत नाही, तरी पण आम सुमित सरांनी म्हणजे खूप त्यांना चांगल्या क- प्रकारे ते कुठे पण जा गेले ना तरी सुमित सर आमच्या पोरांना सगळ्यांना कुठे पण घेऊन जातात आणि त्यांना हेच पोरं खूप आवडतात आणि सुमित सरांना पण आवडतात आणि पोरांना पण सुमित सर खूप आवडतात. म्हणून आम्हाला एकदम भरून येतं की त्यांच्यामुळे आमची पोरं आज खूप पुढे तरी गेलेत आणि सगळ्या जगात समोर आलेली आहेत आमची पोरं.
क्या बात आहे. अ, सुमित, हे सगळं ऐकून किती मस्त वाटतं, असं भारावून गेल्यागत होता?
अ, हो, पण अ, मला असं वाटतं की अ, ते, ते आहेत म्हणून मी आहे. म्हणजे it is, कारण मला स्वतःला काम करताना पण अ, काहीतरी शिकायचं असतं आणि ह्या मुलांकडनं ती खूप अ, गोष्ट मला शिकायला मिळते.
हं.
आणि मला असं वाटतं की बाप्पा ना बुद्धिदाता आहे, तर अ, मला असं वाटतं की मी ह्या मुलांना नेहमी अमृतमूल्य असं म्हणतो, कारण ही अमृतपुत्र आहेत सगळे.
हं. हं.
कारण त्यांच्याकडे जी विशेष शक्ती आहे ती आपल्याकडे कधीच येणार नाहीये आणि आपण आपल्याला स्वतःला एक प्रमाणात बांधून घेतलेलं आहे, तर त्यामुळे ती कुठेतरी शक्ती आज बघायला मिळते आणि त्यामुळे मला, अ, काम करण्याची शक्ती मिळते.
खरंय.
आणि मला असं वाटतं की ह्यांच्या तू आज, अ, पॅरेंट्स बरोबर बोललीस, तर मला असं वाटतं की ganapati आणि देवाचाच आशीर्वाद आहे की अशाच पॅरेंट्सना अशी मुलं मिळतात जे त्यांचा आयुष्यभर सांभाळ करू शकतात, त्यामुळे त्यांच्यासाठीचं हे विशेष आहे.
क्या बात. नाही, आणि त्यांचं अ, विशेष कौतुक आहे, म्हणजे त्यांच्या दोघां दोन्ही आयांच्या, अजून बऱ्याच आया आहेत, त्यांच्या दोघींच्याही डोळ्यात पाणी आहे आणि अ, त्यातून बऱ्याच अ, गोष्टी व्यक्त होत आहेत. आणि अ, तुम्ही त्यांचा जो सांभाळ करताय किंवा तुम्ही त्यांच्यासाठी येता म्हणून हे सगळं स- अ, कर करू शकतात ते, आणि आई म्हणून तुमचा सपोर्ट त्यांना खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मैत्रीण बनून अ, त्यांची कायम असंच त्यांच्या पाठीशी राहा. आणि मला सुमितला विचारायचं आहे की सुमित, किती वेळ लागला हा ganapati साकारायला, किती बॉक्सेस वापरलेत, कशी संकल्पना सुचली, यांना सगळ्यांना घेऊनच करावं असं का वाटलं?
अ, मला असं वाटतं की त्यासाठी इकॉम एक्सप्रेस हे, अ, कारणीभूत आहे, कारण मला असं वाटतं कोणीतरी नाही का आपल्याला एक शेवटच्या क्षणी येतं आणि सांगतं की ganapati करायचा आणि आमच्या काहीतरी गोष्टीतनं करायचं. त्यांना मी सहज म्हटलं की बॉक्समधनं ganapati बनवूया का. अ, पल्लवी मॅडम आहेत, अ, ज्या इकॉमचं सगळं बघतायत, त्यांनी मला लगेचच फोनवरती हो सांगून टाकलं. आणि, अ, मग ह्या इकॉम एक्सप्रेसमुळे एक हजार एक बॉक्सेस आहेत, तीन तास लागले हे ganapati बनवायला आणि अख्खी टीम होती बाकी पण, तर सगळ्यांनी मिळून केला. मला असं वाटतं की हा विशेष बाप्पा साकारण्यासाठी ह्यांचेच हात लागणार होते आणि जे लागले.
येस, स्पेशल बाप्पासाठी स्पेशल फ्रेंड झालेले सगळे बनवायला.
आणि, अ, खरंच सगळे सगळे हो, आणि त्यांनी तो ganapati तयार झालाय हो ना.
मज्जा आली सगळ्यांना खूप?
हो.
सो आपण एकत्र बोलूया, ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
सो सुमित, असेच छान छान मस्त मस्त काम करत राहा आणि छान छान बाप्पा तर तू साकारलेच आहेत. अजून सुद्धा सुमितने बरंच काय काय केलंय ganapati, सो त्याचा सुद्धा आढावा घेणार आहोत. पण आज स्पेशल होतं हे सगळं आणि आपण स्पेशल ganpati bappa बघायला आलो, कारण की आपल्या काही स्पेशल मैत्रिणींनी आणि मित्रांनी तो बनवला होता. सो आपण त्यांच्याशी अजून गप्पा मारणार आहोत, आरती करणार आहोत आणि छान बाप्पा बाप्पाचा आशीर्वाद सुद्धा घेणार आहोत. चला.
मगासपासून ई कॉम बद्दल बोलतोय, त्यांचा हा स्तुत्य उपक्रम आहे हे बोलतोय, तर त्यांचं प्रतिनिधित्व करायला मनीष अ, सर आहेत आपल्यासोबत. सर, कधी ही कल्पना सुचली आणि सुमित कसा इन झाला, असं काहीतरी करावं असं का वाटलं आणि आपल्या सगळ्या स्पेशल मित्रमैत्रिणींना सोबत घ्यावं असं का वाटलं?
तर मी आता मिक्स करून बोलतो, मी मराठी, हिंदी, इंग्लिश मिक्स करून बोलतो मी.
हो हो चालेल, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
ते आता काय झालंय की इकॉम एक्सप्रेस हा कंपनी हे एक नवीन पहचान, मतलब नवीन काय सांगतात मराठीमध्ये, पहचान, न्यू लॉन्च, नवीन लोगो आम्ही लॉन्च केलाय आणि नवीन मतलब नया पहचान है हमारी, ठीक आहे.
हम्म. न्यू लॉन्च होत होत. हम्म. राईट.
तो आमचं ते टॅगलाईन आहे की बिगर बेटर बोल्डर.
ओ ओके.
तर हे थॉट असं आलं की आम्हाला काही स्पेशल करायचंय, काही सेपरेट करायचंय.
हम्म.
तो बेस्ट चान्स आहे की आम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी करे करू, बाप्पाचे आशीर्वाद घेऊन एक नवीन सुरुवात करू आम्ही.
हम्म.
तर ते तसंही थॉट आला आणि सुमित आमच्या इकडे इंट्रोड्यूस झाले आणि I think एक पूर्ण एन्व्हायरमेंट चेंज केलेलं आहे.
हम्म.
आज जे जे झालंय पूर्ण एन्व्हायरमेंट इतकी लाईव्हली केलंय की मतलब एक नवीन जोश आलाय.
हम्म.
अँड ई कॉमर्स मध्ये काय असतं ना, एक सीझन टाइम असतं, दसरा दिवाळी टाइम ना सब से, सेल सर्व कंपनी सेल करतात, अमेझॉन, फ्लिपकार्ट हे सर्व आमचे क्लायंट्स आहे.
हम्म. राईट. हम्म.
तो ते सीझन मध्ये आम्ही एंटर करतोय आणि एंटर करत असताना हे असं जोश भरून स्टार्ट सुरुवात हे
छान श्री गणेशा झालेला आहे थोडक्यात.
छान श्री गणेश झालंय, तेच तेच झालं. आणि जिकडे मुलं असतात तिकडे प्रगती असतात.
हम्म.
ते तर जे मुलं आले इकडे किती छान लागलंय, मतलब थोडं हिंदीमध्ये मी सांगतो तर माहोल बदल दिया, राईट.
येस येस. हम्म.
अँड बाप्पाचा आशीर्वाद आहे, मुलांचा आशीर्वाद आहे, आमचं सीझन तर आता कम्प्लीट रॉक करणार.
नक्कीच. आणि अ, सुमित, जेव्हा त्यांनी ही कल्पना तुला सांगितली तेव्हा काय पहिला विचार आला? अ, का वाटलं की हे करावं असं? Because ती त्यांची कंपनी वेगळी पडते, तू क्रिएटिव्ह पडतोस, त्यात ह्या मुलांना इकडे आणायचं, आव्हानं होती त्या सगळ्यांना इथे घेऊन यायचं, त्यांचे मूड स्विंग्स हे सगळं, सो हे सगळं किती आव्हानात्मक होतं?
मला असं वाटतं की ते सगळं बाप्पामुळे जुळून आलं. त्यांनी जेव्हा मला सांगितलं की आम्ही नवीन श्री गणेशा करतो, तर म्हटलं सर आपण हम लोग बडा वाला एक गणेशा बनाएंगे.
हं.
त्यांनी काही म्हणजे अगदी एक सेकंद पण नाही गेला, त्यांनी हो सांगून टाकलं मला.
हं, हं.
आणि अं, म- मनीष सरांना तर पहिल्या दिवसापासून असं होतं, कैसे होएगा, हम लोग खाने में क्या करेंगे, ये करेंगे, वो करेंगे.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्यांची असे बरेच प्रश्न होते आणि ते सगळे त्यांनी फुलफिल केले.
हं, हं.
आणि अं, मला आल्यानंतर असं वाटत होतं की काहीच लोक असतात जे उत्साही असतात, नाहीतर युजली कंपनी में बहुत कम लोग होते हैं जो
हं, हं.
हा.
ऐसे उत्साह के साथ काम करते हैं.
राइट.
पण आज सकाळपासून हे सगळे लोक आलेत आणि नाचतायत, गातायत, सगळे मजा करतायत, प्लस काम करतायत.
हं. हं.
तर मला असं वाटतं की कुठेतरी अं, सगळे लोक एकत्र आलेत म्हणून एवढं पॉझिटिव्हिटी इथे तयार झालेली आहे. आणि ऑफकोर्स त्यांनी एवढा मोठा विश्वास दाखवणं, कारण कभी कभी ऐसा होता है कि ये बच्चे करेंगे तो थोड़ा ठीक होएगा कि नहीं होएगा, फिनिशिंग होएगा कि नहीं होएगा, लेकिन ये सब चीजों को उन्होंने ध्यान भी नहीं दिया.
हं.
उन्होंने बोला बस करना है आणि ते सगळे सकाळपासून हेल्प करत होते मला. मला असं वाटतं की उनका एक अच्छा क्वालिटी ये है कि उन्होंने अ, हर कैटेगरी वाइज भी लोग उनके अ, खुद के कंपनी में है.
हं. हं.
मतलब जो हम लोग बोलते हैं कि जो निग्लेक्टेड पीपल ऑफ सोसाइटी है, ट्रांसजेंडर्स रहेंगे या स्पेशली एबल्ड रहेंगे या हैंडीकैप रहेंगे, उनको सबको लेके वो काम कर रहे हैं.
हं. हं. हं, हं. हं.
उनका जो स्टाफ है उसमें भी ये सब लोग इंक्लूड है.
वाह! वाह!
और अ, आणि आज पण इकडे बघितलं तर सगळे जे अ, सर्व जे वर्कर्स असतात किंवा कामगार असतात, अगदी अ, सगळेच, म्हणजे इथे चहा बनवणाऱ्या ताई असतील किंवा सगळे असतील, ते सगळे आज एकत्र आहेत, कारण त्यांनी एकत्र येण्याची सगळ्यांना संधी दिलेली आहे.
हं. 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 वाह!
आणि तेच मला असं वाटतं इकॉम एक्सप्रेस करतंय. आणि अगर ये आपका इतना अच्छा अगर थॉट है, माहौल है, तो मुझे लगता है कि ये डेफिनेटली ganpati bappa आपको कायम ब्लेसिंग देते रहेगा. और हम लोग सब यही चाहते हैं कि और ब्लेसिंग मिले और बोल्डर हो जाए और बिगर हो जाए और बिगेस्ट हो जाए सबसे.
येस. नक्कीच. अ, Majja Pink ही हक्काची मैत्रीण आम्ही कायम म्हणतो. We are a friend always. So e com सारखा जर असा स्तुत्य उपक्रम असेल तर इथून पुढे मज्जा पिंकला सुद्धा अ, तुमच्यासोबत यायला खूप आवडेल. सो येस, असं छान छान काम करत राहा, असं स्तुत्य उप्र उपक्रम राबवत राहा. मनीषजी, तुम्ही आणि तुमची टीम खूप सुंदर काम करते. अशा निग्लेक्टेड, जसा हा म्हणाला तसा की निग्लेक्टेड जे स्पेशल आपले फ्रेंड्स असतात त्यांना कुठे ना कुठे सामावून गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने काहीतरी छान सुरू करतायत. सो तुम्हाला आणि तुला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूच. आम्ही कायम म्हणतो की मज्जा पिंक हक्काची मैत्रीण पुन्हा पुन्हा भेटते. सो पुन्हा भेटू. Thank you so much.
Ganpati Bappa Mangal Murti.